सकल शास्त्राचा जाणता होता, मुखोद्गत होता. नीतिशास्त्राच्या संदर्भामध्ये जे तुम्हाला आता मी सांगतोय की कर्माला नीतीची जोड पाहिजे, ते नीतिशास्त्र लिहिणारा रचणारा रावण होता. किती लोकांना माहिती आहे? फक्त रावण आपल्याला इथपर्यंतच माहिती आहे, सीतेला पळून नेणारा रावण. कधी कधी एका व्यक्तीला कुठेतरी प्रसिद्धीला आणण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीचं खच्चीकरण केल्या जात असतं. कारण कोणाला तरी नायक बनवायचा असेल तर कोणाला तरी खलनायक करावं लागेल की नाही? तशातलाच काही प्रकार हा पौराणिक दंतकथेमध्ये आढळून येतो. म्हणजे ज्यावेळेस रामराज्याचा काळ होता त्यावेळेस कुठेतरी जेवढे काही या ठिकाणी बुद्धिवादी समाज होता, मंडळी होती, ग्रंथ वाचणारे, ग्रंथ लिहिणारे, कुठेतरी राजाच्या आश्रित असणारी मंडळी असतात. ज्यावेळेस ज्या राजाच्या आश्रित असणाऱ्या मंडळीकडून त्या राजाचं गौरव केला जात असतो आणि म्हणून त्या राजाच्या संदर्भामध्ये जेवढे विशेषण त्याला दिल्या जातील, कधी कधी त्याला देवापेक्षाही श्रेष्ठ मानल्या जातं. अशाच प्रकारचा काही प्रसंग त्या त्याच्यामध्ये घडून गेले आणि कुठेतरी हे जे प्रकरण त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा आणि रावणाचा विषय आपल्याला ऐकायला मिळतो. जेवढ्या पद्धतीनं विक्षिप्त स्वरूपातून रावणाचं चित्र सांगितलं जातं तेवढा विक्षिप्त रावण नव्हता. रावणासारखा महान भक्त अजूनही झालेला नाहीये. मला सांगा, एका तरी कोण्या देव अवतारी देवदेवतापैकी बी आपण कधी प्रसंग ऐकला का की साक्षात परमात्म्याचं आत्मलिंग त्याच्या भक्तीनं ज्यांनी आणलं, कोणाचं तरी सामर्थ्य होतं का? का उलट ते अवतारी पुरुष होते, तरीही त्यांच्यामध्ये तेवढं सामर्थ्य नव्हतं. परंतु तेवढंही सामर्थ्य भक्तीतून, साधनेतून, उपासनेतून, प्रेमातून या ठिकाणी रावणाला प्राप्त झालं. जिथं भगवान शिवाचं आत्मलिंग, इतर देवतांचं सोडून द्या, पण भगवान शिवाचं आत्मलिंग आणणं एवढं काही साधं सोपं काम नाहीये.
भगवान शिवाचं आत्मलिंग आणणारा शिवभक्त तो या नीतिशास्त्राचा जनक आहे. जे आपण प्रपंचात व्यवहारामध्ये आपण जे नीतीप्रमाणे या ठिकाणी कर्म करतो त्याचा जनक कोण आहे? रावण आहे. सांगण्याचा संदर्भ एवढाच आहे की ज्यावेळेस प्रभू रामचंद्रानं रावणातील असणाऱ्या अहंकाराचा वध केला, वध केल्याच्या नंतर बाण मारल्याच्या नंतर रावण खाली पडला, त्यावेळेस तेच प्रभू रामचंद्र आपल्या भावाला लक्ष्मणाला सांगतात की लक्ष्मणा, जा रावणाकडून नीतिशास्त्र शिकून घे. काय सांगता? नीतिशास्त्र जाणून घे. गुरुला शरण जात असताना नम्रतापूर्वक जावं लागतं. विद्या प्राप्त करायची असेल तर या ठिकाणी नम्रता, नमस्कारात्मक, आणि मी काहीच नाही, माझं भांड रिकाम आहे. संताकड, देवाकड, गुरुकड जात असताना आपलं भांड रिकाम करून नेलं तर भांड्यामध्ये काहीतरी येईल, बरोबर आहे की नाही? अगोदरच भांड भरून नेलं तर काय मिळणार आहे? मग नीतिशास्त्र आपल्याला या ठिकाणी सांगतंय की देवाकडे जात असताना, गुरुकडे जात असताना, संताकडे जात असताना आपल्यातला भांड रिकामं करायचं म्हणजे अहंकार काढून टाकायचा. आपलं देहरूपी भांड सगळ्यात जास्त कशानं भरलेलं आहे? अहंकारानं भरलेलं आहे की नाही? बरं, ते अहंकार करण्यासारखं काही आहे का आपल्याकडं? आता रावणाला अहंकार येणं साहजिक होतं, रावणाकडे सगळ्याच गोष्टी होत्या. बरं, रावणासारखी संपत्ती आपल्याकडे आहे का? रावणासारखं धन आपल्याकडे आहे का? नाही. रावणासारखी शक्ती आपल्याकडे आहे का? नाही. रावणासारखी साधना आपली आहे का? नाही. रावणासारखी आपल्याकडं विद्या आहे का? ज्ञान आहे का? कशातच आपण बसत नाही. मग अहंकार करण्याचं कारण काय? काहीतरी या गोष्टी असल्या पाहिजे की नाही अहंकार करण्यासारख्या? मग सांगायचा संदर्भ या ठिकाणी की अहंकार रूपी जर आपण वस्तू काढून टाकली तर आपलं हे भांड रिकामं होतंय, आणि अहंकार निघून गेला की आपल्या भांड्यात भरपूर प्राप्त होतंय. सद्गुरूकड, संताकडे शरण जात असताना नम्रतापूर्वक सगळ्यात मोठा माणसाचा मानवी जीवनातला त्याला सज्जन माणूस म्हणून जगण्यासाठी अलंकार कोणता असेल तर नम्रता नावाचा अलंकार आहे. ही नम्रता नावाचा अलंकार ज्या माणसाजवळ, ज्या प्राण्याजवळ आहे त्याचा समाजामध्ये जय जयकार झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याला जे अभिप्रेत आहे ते प्राप्त झाल्याशिवाय राहत. विषय तुम्हाला इथं लक्ष्मणाचा होता की लक्ष्मणाला सांगितलं प्रभू रामचंद्राने, जा रावणाकडून नीतिशास्त्र जाणून घे. आता लक्ष्मणाला वाटलं काय सांगायला भाऊ, आपला शत्रू आपला दुश्मन आणि त्याच्याकडून मी शिकायचो. कारण प्रभू रामचंद्र अमर्यादित मर्यादा पुरुषोत्तम होते, कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती संपन्न होते. रावणाला प्रभू रामचंद्राने मारलं म्हणजे रावणाला नाही मारलं, रावणातील निर्माण झालेल्या अहंकाराला मारलंय. नाहीतर रावणाचा वध करण्यासारखं सामर्थ्य कोणाचंच नव्हतं. रावणाला मारायसारखे सामर्थ्य होतं का कोणा? रावणातील अहंकाराचा वध केल्याशिवाय या सृष्टीमध्ये बाकीच्या गोष्टी सुरळीत होणार नव्हत्या. आणि प्रेरणास्रोत काही जे पौराणिक दंतकथा असतात ह्या मानवी जीवनाला प्रेरणास्रोत असतात. महाभारत या ठिकाणी घडलंय. महाभारतातील जेवढे काही पार्ट या ठिकाणी आपण ऐकतोय कथेमधून, वाचतोय पुस्तकातून, त्या प्रत्येक पार्टातून आपल्याला कुठेतरी काहीतरी शिकायला मिळते, प्रेरणा मिळते. कशाची? प्रापंचिक जीवनामध्ये जगत असताना भावकी कशाला म्हणतात, सोयरे कशाला म्हणतात, नाते कशाला म्हणतात, स्वार्थ कशाला म्हणतात, परमार्थ कशाला म्हणतात, हे आपल्याला त्या कथेतून मिळतात की नाही? भाऊ भावाला या ठिकाणी मारायसाठी तयार होतो, कशासाठी? धातूच्या तुकड्यासाठी. महाभारतातही काय घडलं? जे महाभारत घडले भावकीचंच भांडण आहे की नाही? आता आपण सगळे हिंदू आहोत, हिंदू संस्कृतीत आहोत, त्याला तात्विक दृष्टिकोनातून आपल्याला समजून घ्यावं लागतं. पण त्याचं निरीक्षण जर सार चिकित्सक बुद्धीनं विवेक केला तर काय मला सांगा, भावकीचंच भांडण आहे की नाही? कशासाठी? अधिकारासाठी, संपत्तीसाठी, प्रतिष्ठेसाठी. असं सांगण्याचा संदर्भ या सगळ्या कथा आपल्याला प्रेरणास्रोत असतात, त्याच्यातून आपल्याला शिकायचं असते, घ्यायचं असते.
ज्यावेळेस लक्ष्मणाला वाटलं की आपला शत्रू आहे आणि शत्रूकडून आपल्याला विद्या घ्यायची, आपला भाऊ तर या ठिकाणी कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम साक्षात परमात्मा आहे आणि तो परमात्मा स्वरूप असणारा भाऊ आपल्याला रावणाकडून शिकायला सांगतो. परंतु रावणाची योग्यता, रावणाची श्रेष्ठत्व हे प्रभू रामचंद्रांना कल्पना होती, माहित होत. मग आता भावाची आज्ञा आहे, मोडता येते का? नाही. आता आत्ताचा भाऊ असला असता तर ए दादा ते मला काही सांगू नको, तुला जायचं जा, आपण काही जाणार नाही, आहे की नाही? याचे उत्तर आलं असतं की नाही? कारण मर्यादा ही सगळ्यात मोठा धर्म आहे. आणि ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये मर्यादा नावाचा धर्म नाही, ते कुटुंब विस्कळीत गेल्याशिवाय राहत नाही, ते कुटुंब विनाशाकडे गेल्याशिवाय राहत नाही. त्या कुटुंबामध्ये प्रेम, आपुलकी, आत्मीयता या गोष्टीचा विषयच राहत नाही, फक्त स्वार्थ वाढतो. आणि जिथं स्वार्थाने सगळे भरवटलेले आहेत तिथं मर्यादा नावाचा धर्म संपुष्टात आलेला असतो. मग मर्यादा होती, मोठ्या बंधूंनी आपल्याला दिलं ना, आज्ञा दिली, गेला ताट मानाने गेला, टेक्टर होऊन गेला. जसं आता काही मंडळी आपले अहंकार सोडत नाही, मंदिरात येताना टाईट येतात, टेक्टर येतात, वाकत नाही. आमच्या सारख्याचा नमस्कार करताना असं होतंय की नाही? म्हणजे वाकायचं काम नाही. आणि जो संताजवळ, गुरुजवळ, देवाजवळ वाकत नाही, परमेश्वर त्याला अशा इतक्या ठिकाणी मोडून टाकतो, त्याला वाक म्हणायची गरजच नाही, त्याला वाकूनच राहावं लागते. सांगायचा संदर्भ, मग लक्ष्मण रावणाजवळ गेला, सांगितलं माझ्या बंधूंनी मला तुमच्याकडे पाठवले, कशा करता? आपण नीतिशास्त्राचे जनक आहात, मला नीतिशास्त्र समजून घ्यायचंय, मला जाणून घ्यायचंय. रावणानं सांगितलं मी तुला नाही सांगू शकत, जा. का नाही सांगू शकत म्हणे, मला नाही सांगायचं. पुन्हा गेला प्रभू रामचंद्राकडे. मग प्रभू रामचंद्र म्हणे ते काय माणूस म्हणे, मरता मरता बी चांगलं पुण्य करावं जावं की नाही?
काय झालं म्हणे? सांगत नाही म्हणले म्हणे. कोणाला म्हणलं म्हणे, मी काय साधा सुद्धा माणूस आहे का, मी कोणाचा भाऊ आहे? प्रभू रामचंद्र म्हणले, लक्ष्मणा पुन्हा जा, डबल जा आणि त्यांना मधुर वाणीतून या ठिकाणी संभाषण करा. लक्ष्मण पुन्हा गेले. राम शिवभक्त रावणा, मला परत दादानी पाठवलंय, आपण फार ज्ञानी आहात, मला तेवढं धर्म नीतिशास्त्राचं ज्ञात करून द्या. ते म्हणे, विद्या देत असताना, विद्यार्जन करत असताना अगोदर शिष्य व्हावं लागतं. शिष्यत्व पत्करल्याशिवाय गुरु कधीही ज्ञान देत नाहीत. आता याला राग आला, आपल्या शत्रूचं ते शिष्यत्व पत्करायचं, त्याला गुरु मानायचं. म्हणे मला नाही माहिती म्हणे. ते म्हणे जा मग. पुन्हा रामचंद्र प्रभू रामचंद्राकडे आले. पुन्हा रामचंद्राला सांगितलं की काय फरक पडतोय, शिक विद्या घेत असताना आपण गुरुकुलात होतो की नाही, मी बी गुरुकुलात होतो, मग मलाही गुरुकुलामध्ये विद्या घेत असताना शिष्यत्व पत्करावं लागलं की नाही, मग काय फरक पडतोय, ज्ञान घेईपर्यंत तू शिष्य होय त्यांचा. पुन्हा डबल गेला, बरोबर बरोबर, मी तुमचा शिष्य व्हायला तयार आहे, मला नीतिशास्त्राचं ज्ञान द्या. रावण म्हणे तू शिष्य होण्यासाठी योग्यच नाहीये. पुन्हा परत पाठवला. आता याला राग बी यायला, भावाची आज्ञा मोडता येईना, ती इकून पाठवायला, ती तिकून वापस पाठवायला, हे इकून पाठव, असं बराच वेळ झालं. मग आता ते राग राग आला, म्हणे दादा आता काही सांगा म्हणे, मी जात नाही म्हणे, मला नको पाहिजे म्हणे, मला काय करायचं. ते काय झालं, ते म्हणले म्हणे तू शिष्य होण्यास योग्य नाही. मग प्रभू रामचंद्रानं हात जोडून रावणाला या ठिकाणी प्रार्थना केली आणि म्हणले, रावणा, माझा लक्ष्मण या ठिकाणी भोळा आहे, पण थोडा रागीट आहे, पण यांना नीतिशास्त्र जाणून घेण्याची आवश्यकता आहे, आपण याला ज्ञान द्यावं.
त्यावेळेस रावण म्हणले की प्रभू रामचंद्रा, तुम्ही योग्य आहात. शिष्यत्वाचे लक्षण त्या ठिकाणी सांगत असताना, गुरुकडून विद्या घेत असताना नम्रतापूर्वक नमस्कारपूर्वक नमस्कार करून, मी नाहीच आहे गुरुदेवा, तुम्हीच आहात, मला शिष्यत्व पत्करा, मला शिष्य होण्याची पात्रता माझ्यात येऊ द्या, योग्यता येऊ द्या, आणि मी तुमचा आहे. हे भांड रिकाम आहे आणि अज्ञानानं भरलेलं आहे, हे अज्ञान काढून टाका आणि ज्ञान द्या. तू शिष्य होण्यास योग्य आहे, पण याचे शिष्यत्वाचे एकही लक्षण लक्ष्मणामध्ये नाही आहे, उद्धटपणाचे लक्षण आहे. आणि उद्धट शिष्य कोणत्याही गुरुला चालत नाही. सांगायचा संदर्भ या ठिकाणी की नीतिशास्त्र हे या सृष्टीमध्ये रचना करणारा, त्याचे जनक असणारा रावण आहे. आणि ते नीतिशास्त्राची जोड आपल्या कर्माला जर दिली तर त्या कर्म हे सत्वगुणी कर्म होते, परमार्थ स्वरूप कर्म होते, सुख स्वरूप आनंद स्वरूप कर्म होते. आणि नीतिशा नीतिमत्तेची जोड जर कर्माला नसेल तर ते कर्म पापमय कृत्य होते आणि दुःखमय कर्म होते. त्याच्यातून कितीही आपण कर्म केले, क्रिया केल्या तरी त्याच्यातून आपल्याला वेदना, यातना, त्रास, दुःख या गोष्टी प्राप्त होतात. नीतिमत्ता म्हणजे काय? आपण प्रचलित म्हण आहे की नाही? या मराठी याच्यामध्ये आपली म्हण आहे, कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी है, कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी, आणि नियत तेरी अच्छी तो घर में मथुरा काशी. सांगितलेलं आहे की नाही? मग याचा अर्थ काय होते? कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी. म्हणजे माणसाचं नशीब सुद्धा परिवर्तन करण्याचं किंवा नशिबात या ठिकाणी बदल करण्याचं आणि नशिबात जे नाही ते प्राप्त करण्याचं सामर्थ्य कशात असेल तर कर्मात आहे. आणि नियत तेरी अच्छी तो, मी आता काय नीती सांगू लागलो की नाही तुम्हाला? नियत चांगली पाहिजे. माणूस म्हणते की नाही, अरे सगळं काही आहे, धनवान आहे, पण नीती नियत ते नियत चांगली नाही त्याची, नियत चांगली असं म्हणतो की नाही आपण?
नियत चांगली नाही म्हणजे त्याची वर्तणूक, त्याची वागणूक, त्याचं आचरण, त्याचं बोलणं, त्याचं चालणं, त्याचा स्वभाव, त्याचा व्यवहार हे कुठेतरी स्वार्थाने आणि अहंकारानं भरलेले असतात. म्हणून आपल्याला या ठिकाणी जाणवतात त्या गोष्टी. नाही हो, माणूस नाही पण नियत नाही चांगली त्याची, नीतिमत्ता नाही त्याच्यात. आणि एखाद्या आपण म्हणाले नीतीनं थोडी कर्म कमवलेलं आहे त्यानं, आहे की नाही? अनितीनं कमवलेलं आहे. म्हणजे अनिती म्हणजे दोन नंबर आणि नीती म्हणजे एक नंबर. आपण काय म्हणतो, काय हो दोन नंबरचे धंदे करतोय, दोन नंबरच्या धंद्याने कमवतो, आहे की नाही? म्हणजे अनितीनं. मग माणूस काय म्हणते, दोन नंबर जसं ज्या मार्गातून कमवलं तसं गेलं. त्यांना कुठं घाम गाळून कमवलं का मेहनत करून कमवलं, लुबाडूनच कमवलं. म्हणजे अनितीनं कमवलेलं. अनितीनं कमवलेलं धन जवळ राहत नाही, टिकत नाही. आणि नीतीनं कमवलेलं धन हे कधीच माणसाचं सरत नाही. हे तितकंच खरं आहे. अनितिक मार्गातून आलेली लक्ष्मी ही सदैव आपल्याला दुःख दिल्याशिवाय राहत नाही. मला सांगा, धन कमवतोय माणूस, दोन नंबर याला लुबाडून, त्याला खोटं बोलून, याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, विविध मार्गातून खोटं नाटक करून या ठिकाणी आपण याला विश्वासघात करून, याला मारून, त्याला मारून, याची चोरी लपाटी कपाटी काय करायचं सगळं करून आपण या ठिकाणी कमवतो. पण कमवलेलं धन आपल्याला कोणत्या ना कोणत्या कारणानं त्रास देते, दुःख देते. शांततेनं झोपू देते का? सुखानं झोपू देते का? गण दोन चार करोडचा बंगला बांधलाय त्याच पैशानं, गण ऐंशी लाख हजाराची दीड लाखाची गादी आहे झोपायला, झोप येते का? जिथं आपल्याला.